नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 15 फेब्रुवारी पर्यंत EPFOशी संबंधित हे काम करा पूर्ण, अन्यथा होऊ शकतो मोठा पश्चाताप. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, EPFOने सर्व पात्र सदस्यांना आवाहन केले आहे की त्यांनी ही प्रक्रिया नवीन अंतिम मुदत म्हणजेच 15 फेब्रुवारी पर्यंत पूर्ण करावी. त्यामुळे योजनेचा लाभ घेण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तर आधार आणि बँक खाते लिंक करणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFOने युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच UAN आणि बँक अकाउंटला आधारशी लिंक करण्याची हेडलाईन वाढवली आहे. तर कर्मचारी आणि कंपनी 15 फेब्रुवारी पर्यंत UAN आणि बँक खाते आधारशी लिंक करू शकता. तर कर्मचाऱ्यांना आता 15 फेब्रुवारी पर्यंत UAN आणि बँक अकाउंटला आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. तर ही हेडलाईन अनेक वेळा वाढवण्यात आली आहे. तर आधीची अंतिम तारीख 15 जानेवारी होती. तर EPFOने सर्व पात्र सदस्यांना विनंती केली आहे की त्यांनी 15 फेब्रुवारी पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून योजनेचा लाभ घेताना अडथळा येणार नाही. तर आधार आणि बँक खाते लिंक करणे या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजेचे आहे. म्हणजेच कर्मचारी, नियोक्ता आणि कंपन्यांकडे आता केवळ 5 दिवस उरले आहेत. तर UAN सक्रिय झाल्यानंतर कर्मचारी सहजपणे EPFOच्या ऑनलाईन सेवांचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये EPF खाते मॅनेज करणे, पासबुक पाहणे आणि डाउनलोड करणे, निकासी ॲडव्हान्स किंवा ट्रान्सफरसाठी ऑनलाईन अर्ज करणे यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, EPFO सदस्यांनी 15 फेब्रुवारी पूर्वी UAN सक्रिय ठेवणे अत्यावश्यक आहे. तर अन्यथा EPFशी संबंधित कामे अडचणीत येऊ शकतात. तर UAN हा 12 अंकी नंबर असतो, जो नोकरी बदलल्यानंतरही कायम राहतो. तर या नंबरच्या मदतीने PF खाते ट्रान्सफर करता येते आणि कर्मचारी EPFOशी संबंधित कामे ऑनलाईन पूर्ण करू शकतात. तर UAN द्वारे कर्मचारी PF transfer, balance तपासणी, स्टेटमेंट डाउनलोड आणि ॲडव्हान्ससाठी अर्ज यासारख्या सुविधा ऑनलाईन वापरू शकता. तर EPFOच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि ॲक्टिव्हेट UAN पर्याय निवडा. त्यानंतर आपला UAN, mobile number आणि जन्मतारीख प्रविष्ट करा.
कॅप्चा कोड भरा आणि गेट ऑथरायझेशन पिनवर क्लिक करा. तर मोबाईलवर आलेला OTP टाका आणि व्हेरीफाय करा. यानंतर तुमचा UAN सक्रिय होणार आहे आणि तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.